मी ज्या झोपडपट्टीत राहत होतो तिथे खरं म्हणजे माझ्या घराण्यात शिकण्याची परंपरा नाही. मी पहिला घरातला शिकणारा कसा, तर माझी आई, तिची एक मानलेली बहीण शांताबाई कांबळे, आमची शांता मावशी, ती सतत माझ्या आईला म्हणायची की पोराला शाळेत घाल, पोराला शाळेत घाल. तर माझी आई दुर्लक्ष करायची. एक दिवशी आई वैतागून आली, कामावरून आली संध्याकाळी आणि म्हणाली की त्या शांताबाईचा एक नातेवाईक आहे कोणतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून, आणि तो सारखं सांगतो पोरांना शाळेत घाला, पोरांना शाळेत घाला, आणि त्यामुळे डोकं खाल्लं आहे तिने, उद्या याला शाळेत घेऊन जा. मोठा भाऊ दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आम्ही तयार झालो वगैरे वगैरे, ते असं पचपचीत खोबरेल तेल चोपडलेलं आणि पिशवी घेऊन असं तो निघालो आम्ही. वरात पोचली शाळेमध्ये. मुख्याध्यापकाच्या खोलीत गेल्यावर भावाने सांगितलं याला शाळेत घालायचं आहे. ते म्हणले अहो वर्ष संपत आला, आता उशीर झाला. भाऊ म्हणले म्हणूनच शाळेत घालत ना, आमचं वर्ष सुरू झालं आणि तुम्ही संपलं म्हणताय, म्हणजे शिकला तो हुकला, म्हणून आम्ही शाळेत घालत नाही, चल रे नाही घालायचं शाळेत. ते शिक्षक कांबळे नावाचे होते, ते म्हणाले नाही थांबा थांबा, तुम्ही गैरसमज होतोय, शाळेचं वर्ष वेगळं असतं वगैरे वगैरे. त्यांनी कागद घेतला, अर्ज लिहिला, भावाचा अंगठा घेतला आणि मला म्हणले तू एक जूनला ये. सांगायचा मुद्दा असा की नंतर मला जेव्हा लक्षात आलं की बाबासाहेब आंबेडकरांनी ही प्रेरणा निर्माण केली नसती तर मी शिकू शकलो नसतो, कारण माझ्या आईला शांता मावशीने जे प्रेरित केलं ते एका बाजूला, दुसऱ्या बाजूला त्या कांबळे सरांमुळे जेव्हा मी बाबासाहेबांचा फोटो त्यांच्या घरात बघायचो, अतिशय राजबिंडा असा तो फोटो छान वाटायचा, तर त्यांना म्हटलं सर मला एक द्या ना. तो फोटो आणून मी लावला, मला कळलं की घरामध्ये आमचा प्रचंड भूकंप झाला. असा मामा एकदा गावावरून आलेला असताना त्याने मला अक्षरशः रक्त निघेपर्यंत मारलं. तेव्हा मला कळलं की हे का